कालचा संध्याकाळी झालेला हा सगळा दुर्दैवी प्रकार आहे पुन्हा एकदा याच ठिकाणी मोठा अपघात झाला दुर्दैवानं आठ लोक याच्यामध्ये लगावलेली आहे खर तर मागच्या काही काळामध्ये या ठिकाणी म्हणजे जांभुळवाडी पासून ते वडगाव पर्यंत नवले पुलन या सगळ्या दरम्यान होणारे सातत्यानं जे काही अपघात होते त्याच्यावरती ताबडतोब काही त्याच्यावरती उपाय करावेत म्हणून मागच्या काही काळामध्ये काही उपाय केले गेले मला आठवत की दोन हजार वीस एकवीस बावीसच्या च्या दरम्यान तेव्हा एक मोठा अपघात या ठिकाणी झाला आणि त्यानंतर तातडीनं काही उपाय या ठिकाणी केले गेले त्याच्यामध्ये या सगळ्या बोगद्यापासून ते नवले पुलापर्यंत ठिकठिकाणी स्पीड गन बसवल्या गेल्या रमलस टाकले गेले गे जे पंक्चर्स ठिकठिकाणी ठीक सर्व्हिस सोडचे होते ते बंद केले गेले त्यामुळे मागच्या एक दोन तीन वर्षामध्ये बऱ्यापैकी दिलासा या ठिकाणी मिळाला अपघात झाला नाही पण कालचा अपघात हा अत्यंत दुर्दैवी आहे मागणं येऊन एका भरधाव ट्रक न ताबा सुटला की ओव्हरलोड होता त्याचा तपास सुरू आहे म्हणून आता त्या अपघातामध्ये आठ लोक दगावली आहेत काही लोक जखमी झाली होती ती काही लोक आता हॉस्पिटलमध्ये त्यांनाही डिस्चार्ज मिळाला या सगळ्यात संबंधित यंत्रणा सोबत या ठिकाणी जी पाहणी केली त्याच्यामध्ये हाच निष्कर्ष आहे की कायमस्वरूपी याच्यावरती आता उपाय करणं हा निश्चितपणे आवश्यक आहे आणि म्हणून पुन्हा काही रमलसची व्यवस्था तातडीनं करणं असेल सर्व्हिस जो विषय त्याच्यामध्ये मग दोन तीन एजन्सी येतात त्याच्यामध्ये पीएमआरडी येतं त्याच्यामध्ये पीएमसी येतं त्याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम येतं त्याच्यामध्ये एन एच आय येतं तर यांच्याशी एक समन्वय त्यांचा त्यांच्यातला हा व्यवस्थित नाही होत का तर तो झाला पाहिजे उद्या तातडीने त्याची एक बैठक लावलेली आहे आणि तात्काळ काय करता येईल तातडीनं हे उपाय आपल्याला हे अपघात थांबवण्यासाठी काय करता येईल ती उद्या ते उद्या होईल पण कायमस्वरूपी याच्यावरती उपाय म्हणून ज्यावेळेला मागच्या मी म्हणालो तसा जो मोठा अपघात झाला त्यानंतर मान्य गडकरी साहेबांनी याच्यामध्ये लक्ष घातलं होतं आम्ही सगळेजण त्यांच्याकडेही बसलो होतो दिल्लीलाही बैठक झाली होती पुण्यातही ते आल्यानंतर बैठक झाली होती आणि त्यावेळेला नव्यापासनं म्हणजे अक्षरधाम मंदिरपासनं सुतारवाडी आणि सुतारवाडी ते रावेत असा उन्नत कॉरिडॉर नावाचा एक प्रोजेक्ट त्याचा डी पी आर तयार झाला आहे त्याचं सगळे बाकी फॉर्मॅलिटीज कम्प्लीट झालेत म्हणजे बोगद्यातनं बाहेर आल्यानंतर अक्षरधाम मंदिरापासून डायरेक्ट जो ओव्हरब्रिज तयार होईल तो सुतारवाडीला संपेल सुतारवाडीवर चालू होईल तो रावेतला संपेल हा त्याच्यावरच एक परमनंट सोल्युशन भविष्यातला आहे आणि तातडीने याच्यामध्ये हो आता तो प्रोजेक्ट लवकरात लवकर कार्यान्वित व्हावा हा प्रयत्न आमचा असणार आहे मान्य गडकरी साहेबांनी सुद्धा त्या अपघातानंतर तातडीने सगळ्या त्याचे निर्देश दिले होते त्याचं सगळं टीपीआर सगळं आता आता फॉर्मॅलिटीज काही राहिलेलं नाही त्यामुळे त्या मंजूर त्या प्रकल्पाला जवळजवळ सहा हजार कोटीचा प्रकल्प आहे मी सातत्यानं आम्ही त्याच्यात त्यांच्याशी संपर्कात आहोत त्यांनी त्याच्या अधिकाऱ्यांशी संपर्कात आहोत पण कालचा प्रकार दुर्दैवी दुर्दैवी आहे तो पुन्हा होणार नाही यासाठी तो एक कायमस्वरूपीचा उपाय तर नक्कीच करायचा आता तो तातडीनं त्याच्यामध्ये काय करायचंय अधिकच्या स्पीड गन्स या ठिकाणी जास्त जास्त वाढवता येतील का त्याच्यावर कारवाई होईल का ओवरलेडे जे ट्रक्स येतात ते खेड शिवापूरच्या टोल नाक्याला तपासले जातील का आणि शिवाय अधिकच्या पद्धतीनं या ठिकाणी रमलस ठिकाणी वाढवण्याची व्यवस्था या ता तातडीने दोन तीन गोष्टी करायच्या त्यात सूचना दिलेल्या आहेत ते तर होईल पण पन... कायमस्वरूपी उपाय हा त्याच्यावरचा जो मार्ग आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही काम आता हायवे अथॉरिटी सोबत काय बोलणं झाले का त्यांनी दखल घेतले का गडकरी सोबत काय बोलणं झालं नाही आता त्यांचे अधिकारी इथं आहेत त्यामुळे दोन प्रकारच्या गोष्टी आता आपण बोललो की एक तर तातडीनं याच्यावरती कमी वेळेमध्ये जे काही उपाय करता येईल अपघात रोखण्यासाठी ते केले पाहिजे म्हणजेच खेड शोहापूरच्या टोल नाक्यावरती सगळे लोड जे काही ट्रक येतात त्यांचे लोड चेक करणे त्या गाड्या चेक करणे किंवा त्यांना डायव्हर्ट करून पलीकडच्या घाटात त्यांना जाण्यासाठी आता काही दिवस त्यांना मार्ग तिथं तयार करून देणं कॅमेरे स्पीड गनचे कॅमेरे जे आहेत ते वाढवणे असेल अब्लसची व्यवस्था वाढवणे पण अपघात रोखण्यासाठीचे उपाय आणि परमनंट उपाय हाच आहे की बत्तीस किलोमीटरचा जो ओव्हर ओव्हरहेड म्हणजे आपण ओव्हरब्रिज म्हणूया तो घाटापासून जांभूळवाडी ते रावेतपर्यंतचा तो जो काही उन्नत म्हटलंय त्याला उन्नत कॉरिडॉर म्हटलंय त्याची लवकरात लवकर तो व्हावा त्याच्यावर व्हावाची बैठक होणारी उद्या तेच उद्या त्यासाठी सगळ्यांना एकत्रित सर्व्हिस रस्त्याच्या कामाच्या संदर्भात दोन तीन एजन्सी त्याच्यामध्ये येतात मी मागाशी म्हणत तसं पीएमआरडी येतं पीएमसी येतं एन एच आय पीडब्ल्यूडी येतं या सगळ्या अधिकाऱ्यांना उद्या एकत्रित बैठक उद्या आम्ही ठरवली स्थानिक लोकांचं म्हणणं आहे अपघात झाल्यानंतर सगळ्या मंत्र्यांना यांना तोपर्यंत इथं इथं येत नाही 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 आता आता अधिकारी पोलीस दररोज म्हणजे अर्थात इथं हाच मोठा अपघात झाला म्हणून नोंद घेतली गेली तुम्हाला मी सांगतो की ज्या वेळेला मागचा अपघात झाला त्याच्यानंतर तातडीनं त्याच्यावरती दोन वर्ष झाले त्याच्यावरती काम झालं काही प्रमाणात अपघाताची संख्या आपण पाहिलं मागच्या वर्ष जे काय तात्पुर उपाय केले गेले त्याच्यामुळे थोडा परिणाम नक्की झाला होता की अपघात कमी झाले होते कालचा अपघात हा मागणं जो वेगाने ट्रक आला त्यानं गाड्या त्यामुळे तो महत्वाचा विषय की हे अपघात सुद्धा कायमस्वरूपी बंद झाले पाहिजे म्हणून <laughs> <उनने> दोन प्रकारच्या <laughs> या ठिकाणी आपण ज्या व्यवस्था केल्या पाहिजेत एक तातडीनं हे अपघात थांबणं आणि कायमस्वरूपी अपघात होणार नाही याची काळजी घेणं या दोन्ही विषयावर किंवा नाही नाही आता काम तर चालू आहे टप्प्याटप्प्यानं मला असं वाटतं की ज्यावेळेला हा तीव्र उतार दिसतोय तोच तीव्र उतार या सगळ्या अपघाताला कारणीभूत आता दिसतोय तीव्र उतार गाड्यांचं वेगामध्ये गाड्या येणं ज्याच्यावर त्यांचा कंट्रोल राहणं ओव्हरलोडेड गाड्या येणं हे दोन तीन विषय त्याच्यामध्ये आता प्रदर्शन जाणवतो आणि तेच दूर करणं महत्वाचं आहे सगळ्या कामाला तुम्ही स्वतः मंत्री म्हणून लक्ष देणार असतात पण त्याच्यासाठी काही अधिकाऱ्यांना टाइम बॉन्ड देणार आहात का उद्या एक बैठक आहे सर्व्हिस रोड आणि इतर सगळ्याच गोष्टी संदर्भात आणि त्यानंतर तातडीनं हा जो प्रोजेक्ट आपण म्हणालो जो उन्नत कॅरिडॉर म्हणतोय आपण त्याच्या संदर्भात तो लवकरात लवकर कार्यान्वित होण्यासाठी निश्चितपणे पुढच्या काळात जो काही कमी वेळेत कसा होईल यासाठी आम्ही प्रयत्न करू देखा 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 देखा। उद्या या सगळ्याच विषयावर एकंदरी चार बैठक आहे समन्वय अधिकारी बोलत नाहीत बोलत नाहीत पोलीस बोलत ना, तेच अधिकाऱ्यांना स्पष्टपणे ते आजही दिल्यास तातडीची बैठक उद्या लावलीच आहे त्याच सूचना दिल्या जातील आणि यांच्यातला समन्वयाचा अभाव असेल तर मात्र नक्की कोणाला सकाळी आता अकरा ची टेंटेटिव्ह वेळ आहे सर्किट हाऊसला पण मागे पुढे वेळ होऊ शकतो कल जो यहाँ पे एक्सिडेंट हुआ